नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. Lagnanatar hoilch prem या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की इकडे मात्र आता काव्या पार्थला मनवण्यासाठी खूप प्रयत्न करत असते, तर मात्र आता ती किचनमध्ये उठून त्याच्यासाठी स्पेशल कॉफी बनवते. इकडे मात्र पार्थ कॉफी बघून विचारतो, पण मी कॉफी नाही मागितली, तुम्ही का कॉफी आणली? तेव्हा मात्र अंजलीताई उत्तर देतात की मला काव्याताईंनी सांगितली, त्यांनी बनवली आहे तुमच्यासाठी कॉफी. त्यानंतर मात्र आता पार्थ लगेचच कॉफीचा मग हातात घेतो, परंतु आता इकडे काव्याला वाटतं की मी बनवली आहे म्हणून पार्थ नक्की कॉफी पितील. त्यानंतर मात्र पार्थ कॉफी परत द्यायला सांगतो, मला नको आहे कॉफी. हे बघून मात्र आता अंजलीताई कन्फ्यूज होतात. तर काव्य आता तिथनं खुणावते, तुम्ही नका आणू कॉफी परत. परंतु आता ती तिथेच उभी राहिल्यामुळे लगेचच पुन्हा पार्थ म्हणतो, जा तुम्ही कॉफी घेऊन, नकोय मला. आणि असं म्हटल्यामुळे आता अंजलीताईंचा नाईलाज होतो आणि त्या कॉफी घेऊन तिथून निघून जातात. दुसरीकडे ते निघून आल्यावर आता काव्या बाहेर येते आणि पार्थला जाब विचारते, तेव्हा तो म्हणतो नको आहे मला कॉफी. त्यानंतर ती म्हणते, तुम्ही मला खरंच सांगून टाका, तुम्ही का चिडला आहात माझ्यावर? तर तेव्हा तो म्हणतो, तुम्ही काही केलं आहे का असं मी चिडण्यासारखं? तर तेव्हा आता तो विचारा विचारल्यावर मात्र आता काव्या विचारात पडते. दुसरीकडे मानिनी तिथे येते आणि ती त्या दोघांचा आवाज ऐकते आणि ती विचारू लागते, काय झालं, कोण चिडलं आहे कोणावर? असं म्हणून आता ते दोघं विषय टाळतात. इकडे मानिनी मंदिरात गेली होती हे सांगते, तेवढ्यात येताना शेजारी चोरी झाली हे सांगू लागते आणि आपले पहिले वॉचमॅन दादा कुठे आहे, हा कोणतरी नवीनच दिसतो आहे मला, असं विचारते. तर तेव्हा आता पार्थला घडलेली गोष्ट आठवू लागते आणि काव्यावर हल्ला झाला होता हे त्याच्या लक्षात येतं. त्यामुळे तो सांगू लागतो, काही नाही आहे आपले वॉचमन दादा, पण ते जरा महिनाभरासाठी गावी गेले आहे, त्यामुळे आता यांना अपॉइंट केला आहे, येतील ते महिन्याभरात. दुसरीकडे आता मानिनी तिथून निघून जाते. ठीक आहे, तर काव्या म्हणते, मला असं वाटतं की आपण सांगायला हवं होतं, उगाच त्यांना बाहेर न कळलं तर त्यांना त्रास होईल, त्या हर्ट होतील. तर लगेचच पार्थ म्हणतो, हो ह्या गोष्टी लपवण्याआधीच विचार करायचा ना. आणि ही गोष्ट ऐकून पुन्हा एकदा आता काव्याला प्रश्न पडतो. दुसरीकडे वसुंधरा रम्याला सतत विचारत असते, तुझा काय प्लॅन आहे मला सांग. परंतु रम्याला उशीर होत असतो, तर ती म्हणत असते मी नंतर सांगेल, आणि ती आवरण्याच्याच नादात असते. इकडे मात्र पार्थ बाहेर येतो आणि आता मित्रांना फोन करतो. त्यानंतर मात्र तुझ्या बँक आहे ना तिथे बाहेर सीसीटीव्ही आहे, तो माझ्या बाजूलाच आहे ना घराच्या, तर त्याचा सीसीटीव्ही मला बघायला हवा, मला बघायचं आहे कोण व्यक्ती होता तो त्या घरामध्ये आमच्या घरात शिरला, असं तो बोलत असतो. त्यानंतर मात्र आता फोन ठेवल्यावर तो कारमध्ये बसतो आणि इतक्यातच काव्या मागे येऊन बसते. त्यानंतर मात्र पार्थ बघत नाही, तर पार्थ म्हणतो, काय झालं, तू आलीस का रम्या, इतका उशीर केलास का? तर तेव्हा ती म्हणते, हो चला निघूया. आणि काव्या आल्यावर मात्र तो म्हणतो, तुम्ही कशा काय आला इथे? तर लगेच काव्या म्हणते, तुम्हाला आवडलं नाही का मी इथे आले तर? तर पार्थ म्हणतो, पण का कॅब किंवा रिक्षा असेल की, तुम्हाला माझी गाडी आवडत नाही ना, तुम्ही कशाला आलात गाडीमध्ये?
इकडे मात्र तरी सुद्धा काव्या गाडीतनं उतरायला तयार नसते आणि चला आणि रम्या नाही आली का असं विचारते. तेव्हा पार्थ म्हणतो नाही आली, पण आपण जाऊया, तुम्हाला जिथे जायचं आहे ना तिथे मी सोडतो. तर तेव्हा ती म्हणते म्हणजे कुठं? तर पार्थ म्हणतो घाबरलात का? तर काव्या म्हणते नाही, मी सहज विचारलं जनरल. तर लगेचच ती म्हणते सांगा ना कुठे? तर पार्थ म्हणतो तुम्ही जिथे क्लासला जातात ना तिथे तुमच्या बेंचवर तुम्हाला नेऊन सोडतो. तर तेव्हा आता काव्या म्हणते ठीक आहे. दुसरीकडे रम्या घाईघाईने बाहेर पडते तर नंदिनी तिला सांगते हळूहळू अशीच तोंडावर पडशील नाही तर. ते दोघ जण केव्हाच निघून गेले गाडीतनं हे कळल्यावर मात्र आता रम्याला अजूनच त्रास होतो आणि इकडे आता लगेचच नंदिनी तिला म्हणते जा आता कॅब शोध आणि त्यामुळे रागाने रम्या तिथून निघून जाते. दुसरीकडे आता काव्या पार्थशी कारमध्ये सतत बोलण्याचा प्रयत्न करते परंतु पार्थ काय उत्तर देत नाही आणि त्यानंतर काव्या डोक्याला हात लावते, नक्की झालंय काय माझ्याकडनं, मला टेन्शन आलंय कालपासनं, आता तर मला भीती सुद्धा वाटते आहे. इकडे मात्र आता रम्याला नंदिनी सांगत असते तू जा लवकर नाहीतर फारच उशीर होऊन जाईल, उगाचच वाट बघावी लागेल तुला नाही का. आणि ऑफिसमध्ये गेल्यावर त्यांना फर्स्ट मंथ अॅनिव्हर्सरी विश करायचं विसरू नको, पार्थला बरं वाटेल त्यांना. आणि असं म्हणून आता रम्याला अजूनच राग येतो. येणाऱ्या भागात आपण बघणार आहोत की मानिनी मात्र आता नंदिनीला विचारते की जीवाला खरंच माहिती नाही की आज काय आहे. तेव्हा आता जीवा विचारतो सांग ना आई आज काय आहे. आणि तेव्हा मात्र मानिनी त्याच्याकडे आश्चर्याने बघते. दुसरीकडे मात्र पार्थ आता त्याच बेंचवर बसतो बाहेर पार्कमधल्या आणि काव्याला सांगतो हाच आहे ना तुमचा क्लास. त्यामुळे काव्याच्या लक्षात येतं की मी पार्थशी खोटं बोलले होते. तेव्हा पार्थ म्हणतो की तुम्ही माझा विश्वास खोटा ठरवला आहे काव्या, माझा तुमच्यावर खूप विश्वास होता, पण मला असं वाटतं की जसं मला खोटं बोललेलं आवडत नाही तसं तुम्हालाही आवडत नसणार. आणि हे ऐकून मात्र काव्याला तिची चूक समजते आणि आपण खरंच पार्थचं खूप मन दुखावलं आहे हे तिच्या लक्षात येतं. मालिकेच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.